श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमी म्हटल्याबरोबर आपल्या सगळ्यांना डोळ्यासमोर कृष्ण भगवान दिसतात. म्हणतात ना, यांनी हर एक प्रकारच्या लीला केलेल्या आहेत आणि त्याच्यामधलीच एक लीला आहे मातृत्वाची. आपल्या सर्वांची इच्छा असते ना की आपल्या घरी पण कोणतंही नातं असो त्याच्यामध्ये प्रेम असावं, मातृत्व असावं. तर आज मी याच मातृत्वाविषयी आपल्या सर्वांसोबत, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आले. खूप जणांचे मला मेसेज होते, जे मला नेहमी फॉलो करणारे आहेत त्यांनी सगळ्यांनी मला मेसेज केले, धन्यवाद तुमचं प्रेम मला दिल्याबद्दल, की ताई व्हिडिओ का येत नाही आहे, तुम्ही कुठे बिझी आहे, तुम्ही बरे आहेत ना? तर मी चांगली आहे, फक्त थोडी तब्येत उन्नीस बिन्नीस नेहमी चालू असतं. तर आता जन्माष्टमी आहे, आपण काय करायला पाहिजे? आपल्या घरामध्ये वातावरण खेळीमेळीचं राहावं याच्यासाठी कृष्ण भगवानांना माखनचा भोग उद्या नक्की दाखवा. त्यानंतर कृष्ण भगवानांना सगळ्यात जास्त आवडणारे आहेत मंजुळा म्हणजे तुळस. तुळस या दिवशी जेव्हा तुम्ही कृष्ण भगवानांना अर्पण करता तर तुमच्या म्हणतात ना, तुमचे जे पण संकट असेल ते दूर होताना दिसतात आणि तुमच्या मनासारखं होताना दिसत असतं. आणि होईल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय नमाची उद्या चॅन्टिंग करा. आणि कृष्ण भगवानांच्या जन्माची जेव्हा ती वेळ येते ना, त्या वेळेवरती जर तुम्हाला तुमच्या मनासारखी संतान होत नाहीये, काही लोक मला नेहमी विचारतात की काय करावं, हाच तो दिवस आहे. सगळ्यात आधी तर जन्माष्टमी म्हटली की आपल्या मनासारखं आपल्याला फळ मिळत असतं या दिवशी, कारण कृष्ण भगवानांनी यशोदा आणि देवकीला आई होण्याचं सुख दिलं होतं ना. मग आपल्याला जर पाहिजे असेल, भरपूर आपल्या अशा ताई आहेत की त्यांना आणखीनही आईचं सुख मिळत नाही आहे, मग काय करायचं आहे, या दिवशी जेव्हा जन्माष्टमीचा दिवस आहे त्या दिवशी दिवसभर कृष्ण भगवानांना प्रार्थना करा, मंजुळा अर्पण करा आणि संध्याकाळच्या टाइमला म्हणजे रात्री 12ला त्यांचा जो जन्माष्टमीचा प्रोग्राम आहे म्हणजे त्यांचा जन्माचा, तो तुम्ही सेलिब्रेशन करा आणि मनामध्ये अशी भावना ठेवा की पुढच्या वर्षी माझ्या घरी सुद्धा पाडणा हल्ला पाहिजे. याप्रमाणे जेव्हा तुम्ही कृष्ण भगवानांना आवाहन देता या तुम्ही त्यांचं welcome करता तर आपल्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं होतं. आपल्या सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी परत एक वेळ आपल्या सगळ्यांना सांगते की कर्मकांड चांगलं असेल तर सगळं काही चांगलं होतं. जय कृष्ण.